करतोय. बुवा भरपूर बोलून गेले, तर वेळ नाही ठेवला तिकडे. बुवा घ्यायच्या आधी बर्फ घातली हो जास्त, शब्द सुद्धा तोंडातून स्पष्ट येत नाही तुमच्या. माझा सातवी सोडलेलं सोडून द्या, पण तुला बाप गावणार तो देवेंद्र झिमनच गावणार. म्हणून सांगितलं की बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. आता बघूया पुढच्या बारीत कोण घालतो ते कोणाचं. परत चार चार गाण्याचे कटिंग देतात बुवा. एक जरी पूर्ण म्हणतोस तर खरोखर म्हणलं असतं की बुवा शुद्धीत आहे म्हणून. बुवा म्हणून गेले, सांगतो भानुला बोलणार नाही आज, तुझा तानुला दारी डारा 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 कुणी फुगवला. ए बुवा गाणं तुझंच गाणं विसरतोस काय? काय विसरतोस? काय इंग्लिश मारलीस? मला म्हणे बाटलीवर करतो माझा लायकी काय. बुवा इंग्लिश घेऊन आले, गाणं याच आहे. आणि डारी डारा डारा काय डारी डारा. दादा वाजव ते गाणं घेऊया, याला झोपवणार 18 तारखेला. हा बुवा नाचून दाखवत होता. बुवाच्या म्हटलं अंगात आलं वारं, पण बुवा तुझ्या अंगात वारं येतं, बर्फ टाकल्यानंतरच येतं, नाही तर वारं येत नाही. म्हणून पहिली बुवा ठिणगी टाकून गेलो मी. मला काय माहित एवढा इजळीर का नाचशील असा. बाई बाय बाई लाडाची ग लाडाची आणि मेली बोवल्या पाडाची. म्हणून काय म्हणतो बघ बुवा, परत बुवा म्हणून गेले, तुझा वाजवीन तंबोरा, थोडं काही विसरला, तुझ्या घालतो मी रे आत, चार चौघात सचिन तुझी सची सची बुवा, नाही तर म्हणशील मला म्हणतो, चार चौघात सचिन तुझी मी रे काढीन वरात, चार चौघात सचिन तुझी मी रे काढीन वरात. ये
चार चौघात सचिन तुझी मी रे काढीन वरात, चार चौघात सचिन तुझी मी रे काढीन वरात.
हा दुसरा विषय म्हणतो बुवा, खोटं बोलायचं सोड रे सोड, युट्यूबला लोक बघतात बाऱ्या, खोटं बोलायचं बुवा सोडून द्या. प्रत्येक गोष्टीला आपलीच लाल, तू काय देव आहेस? आणि मला म्हणे की माझी निंदा करू नको, तुला नरकात सुद्धा जागा नाही, काय तू परमेश्वर आहेस? आधी घरचं बघ. आणि मला जे ऍक्शन करून दाखवतोस ना, माझा पाय दुखतो असो, तुझ्यावर अशी कधीच पाळी येणार नाही अशी विनंती मी करीन परमेश्वराच्या चरणी. पण जेव्हा नाचशील म्हणणार तू, तू सांगतोस ना सचिनचा नाद करायचा नाही, तुझा विषय बाद करून टाकेन बुवा. नाद तर सोडच, भले भले गेले तुझ्यासारखे. म्हणून काय म्हणायचं बघा, अरे हुकमाचा मी इस्पिक एका 6 नंबरचा बुवा छक्का, अरे भेटला ह्या जोडीला जोडीला बुवा, याच्या राणीला, अरे याच्या राणीला साऱ्या पोरानो तुम्ही ठोका.
घे.
देतो पटून, पुढच्या बारीत दे ना उत्तर, आणि अर्थ तुझा सांगतो तुला पटून. अरे याच्या राणीला, याच्या राणीला तुम्ही पोरानो उभ्यानं ठोका. ये
याच्या राणीला, याच्या राणीला तुम्ही पोरानो तुम्ही ठोका. याच्या राणीला, याच्या राणीला तुम्ही पोरानो तुम्ही ठोका.
हुकमाचा मी इस्पिक एका 6 नंबरचा बुवा छक्का
बुवा छक्का
भेटला हो जोडीला जोडीला.
याच्या राणीला तुम्ही ठोका. राणी बघ झाले बघ झाले, याच्या राणीला तुम्ही ठोका.
हा सारखं बुवा म्हणतो मी नवीन नवीन देतो तीच गाणी परवाच्या बारीची. गेल्या वर्षी सुद्धा हेच तुझ्या टोंपे होते. आता गाडी तंबोरा येतो तुला घालायला एक दिवशी बुवा बारीत ये, मग घालतो तुझ्या हात तंबोरा. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मातीला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी मांडिला.
देवा अलीकडे ये, मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. तुझा गजर हरी नामाचा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
श्री गणपती गजानन महाराज की जय.